नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट या विषयावर फक्त 5 ओळींचे खूप सोपे व सुंदर भाषण. 15 ऑगस्ट. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गीता आहे. आज 15 ऑगस्ट. आपण भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस आपल्या सर्वांसाठी सन्मानाचा व अभिमानाचा आहे.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.